ठीक आहे. मी डॉक्टर एन डी किरसान, अध्यक्ष, गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटी. आज आम्ही या ठिकाणी गोंदियाच्या मुख्यालयी गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अलीकडे केंद्र सरकारने, केंद्राच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने शेतीविषयक व शेतकरी विषयक तीन कायदे पास केलेले आहेत. हे कायदे शेतकऱ्यांना मारक आहेत आणि शेतीला सुद्धा मारक आहेत. त्याच्यामुळे शेतकरी, देशभरातील शेतकरी आंदोलित आहेत आणि आंदोलन करत आहेत. विशेष करून पंजाबचे आणि हरियाणाचे शेतकरी मोठ्या प्रमाणावर तीव्रतेने आंदोलन करीत आहेत. तरी पण केंद्र सरकार त्यांची कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही व अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही व केंद्र सरकारने दखल घ्यावी व त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं याच्यासाठी त्या पंजाबच्या शेतकऱ्यांनी, हरियाणाच्या शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केलेला आहे. दिल्लीला जाऊन ते आंदोलन करण्याचा त्यांचा विचार आहे, जेणेकरून केंद्र सरकार त्यांचं ऐकून घेईल. परंतु केंद्र सरकारने त्यांना दिल्लीच्या सीमेवरच अडवून धरलेलं आहे. त्यांच्यावर वॉटर कॅननचा मारा करून, त्याच्यावर अश्रू धूर त्यांच्यावर सोडून त्यांना अनन्य प्रकारे ही सरकार त्रास देत आहे व त्यांच्यावर अत्याचार करीत आहे. आम्ही या सरकारद्वारे या शेतकऱ्यावर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करतो व शेतकरी जे आंदोलन करत आहेत हे शेती कायदे रद्द करावे याच्यासाठी त्याला संपूर्ण पाठिंबा दर्शविण्यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्या आधीसुद्धा ह्या शेतीविषयक काळ्या कायद्यांच्या विरोधामध्ये एकदा धरण्याचा कार्यक्रम केलेला आहे, सत्याग्रहाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केलेला आहे व त्याचप्रमाणे दोन आम्ही मोर्चे, बैलगाडी मोर्चे दोन आम्ही या ठिकाणी काढलेले आहेत त्याच्या विरोधामध्ये व ट्रॅक्टर मोर्चासुद्धा आम्ही काढणार होतो, परंतु आचारसंहिता लागू झाली असल्यामुळे तो आमचा ट्रॅक्टर मोर्चाचा कार्यक्रम होऊ शकला नाही. परंतु याच्यापुढे केंद्र सरकार जर शेतकऱ्यांचे ऐकून घेत नसेल आणि कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही किंवा शेतकऱ्यांचं समाधान जर केलं नाही आणि हे आंदोलन आंदोलन मोठ्या प्रमाणावर चिघळू शकतं, म्हणून आम्हीसुद्धा याच्यामध्ये शेतकऱ्यांना पाठिंबा म्हणून त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. महाराष्ट्रातून राज्यमंत्री बच्चू कडूसुद्धा पंधरा हजार शेतकऱ्यांसह दिल्लीला मोर्चा नेणार आहेत. त्याचप्रमाणे जर सरकार ऐकलं नाही, सरकारने काही तोडगा काढला नाही तर आम्हीसुद्धा दिल्लीला जाऊन आंदोलन करण्याच्या विचारामध्ये आहोत.